सध्या देशासह राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत बिकट असून शासनाची शेतकरी विरोधी धोरणे व आसमानी संकट, शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने विदर्भातील अनेक शेतकरी आत्महत्या करीत असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अशा आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या वारसदारांना धनादेशाचे वाटप आमदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते बचत भवन तहसील कार्यालय वरोरा येथे करण्यात आले. घराचा कर्ता पुरुष गेल्याने त्या कुटुंबाची अवस्था काय होते याची जाणीव मला असून मी स्वतः शेतकरी कुटुंबातील मुलगी असून शेतकऱ्यांच्या परिस्थितीची मला जाण आहे. कुठल्याही परिस्थितीत शेतकरी कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार नसल्याचे मत आमदार प्रतिभा धानोरकर यांनी धनादेश वितरण कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. याप्रसंगी 14 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना धनादेशाचे वितरण करण्यात आले. शेतकरी हा देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असून तो जगला तर आपण जगू आणि त्याला जगवण्याची जबाबदारी आमची देखील असेल. तसेच त्याला सन्मानाची वागणूक देखील मिळावी, त्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी देखील भविष्यात माझा लढा राहील असे मत आमदार प्रतिभा धानोरकर यांनी व्यक्त केले.